कंधार लेहा विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शिवसैनिकांनी वर्धापन दिन साजरा केलाय आणि त्या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी, तेव्हा पाहूयात.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शिवसेनेला 59 वर्ष पूर्ण होत आहेत. सुरुवातीला मुंबईत वाढणारी शिवसेना राज्यामध्ये तिचा विस्तार झाला, अनेक राज्यामध्ये आता कार्यरत आहे, बरोबर आहे?
हो.
पण शिवसेनेनं चढ उतार खूप बघले. आज 59वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्तानं शिवसेनेच्या या काळासोबत आता तुम्ही कसं बघता आणि महाराष्ट्राला काय सांगता?
शिवसेना हा एक पक्ष सर्वसामान्य आणि सर्व समाजातील युवकांना न्याय देणारा पक्ष आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट यांनी 1966 रोजी शिवसेनेची स्थापना केली. आज 59 वर्ष होत आहेत आणि शिवसेनेला चढ उतार हा काही नवीन नाही तुम्ही म्हणल्यासारखं, कारण जसं पावसाळ्यामध्ये टेकुळे उगवतात तसे मतलबी लोक शिवसेनेत अनेक गेले आणि आले, पण शिवसेना ही निष्ठावंत शिवसैनिकावर चालणारा पक्ष आहे. आजही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचे मावळे खंबीर आहेत. येणाऱ्या काळात देखील कंधार तालुका असो, लोहा तालुका असो किंवा नांदेड जिल्हा असो, शिवसैनिक हा जुना कुठेही गेलेला नाही. त्यांचं ताजं उदाहरण तुम्हाला जर द्यायचं असेल तर गेल्या विधानसभेमध्ये एक चोर आला होता, 61,000 शिवसैनिकांनी त्याला मतदान केलं आणि तो पळून गेला, पण शिवसेनेचा एकही जुना शिवसैनिक या ठिकाणी गेलेला नाही. म्हणून शिवसेना पूर्वीप्रमाणे भक्कमपणे आजही उभा आहे आणि भविष्यात बी उभा राहणार आहे.
तुमच्या मतदारसंघाचा विचार करता, लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचा विचार करता, या मतदारसंघाने दोन वेळेला दोन टर्मला या ठिकाणी आमदारकी इथं शिवसेनेला बहाल केलेली आहे. कालच्या विधानसभेमध्ये निसटता पराभव एका शिवसेनेच्या उमेदवाराचा या ठिकाणी झाला आघाडीमध्ये. तो उमेदवार आज तुमच्यासोबत नाहीत, जुने जाणते कोणी लोक इथं दिसत नाहीत. शिवसेना म्हणले की एक वादळ होतं, एक नाव होतं, पण आज गर्दी कमी दिसते. हे आव्हान आज इथं परमेश्वर जाधव एक युवा तालुका प्रमुख म्हणून कसं पेलणार आहे, भविष्याची काय रणनीती आहे?
नाही, जुने शिवसैनिक आताच थोड्या वेळाखाली माजी आमदार रोहिदास चव्हाण साहेब येऊन गेले, सतीश पाटील उमरेकर येऊन गेले. म्हणजे शिवसैनिकाला वरिष्ठ म्हणजे राजकीय नेते नाहीत अशातला बाब नाही, पण शिवसेना एक निष्ठावंत ह्याच्या शिवसैनिकावर चालणारा पक्ष आहे. गर्दीपेक्षा दर्दी असलेला शिवसैनिक आम्हाला महत्त्वाचा आहे. त्यामुळं एक शिवसैनिक आमचा 100 पुढल्या माणसासमोर लढणारा शिवसैनिक आहे, कारण बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांनी आम्हाला लढण्याची नीती शिकवलेली आहे. त्यामुळं कोणता जरी काळ आला तर शिवसैनिक कुण्याही क्षणी माघार घेणार.
जे महाराष्ट्राचं आजचं वातावरण आहे, जे बघता राज्यातलं सत्तांतर असेल, सत्तेचा सरीपाट असेल, प्रत्येकांचा कल हा सत्तेकडेच गेलेला आहे, विरोधात बसायची कुणाचीच राहिलेली नाही. बरेच शिवसैनिक आज शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत, पण आज 59वा वर्धापन दिन आहे. या 59 शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या निमित्तानं आपण काय संकल्प केलात, महाराष्ट्राला कळू द्या.
शिवसेना, तुम्ही एक आता सत्तेचा विषय घेतला, शिवसेनेचं ब्रीदवाक्य काय आहे? 80% समाजकारण आणि 20% राजकारण. शिवसेना हा सत्तेला हपापलेला किंवा सत्तेच्या मोहासाठी कुठं जाणारा शिवसैनिक नाही आहे. बाकी लोक येतील जातील, त्याचा विषय वेगळा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळातल्या विधानसभा ज्या आहेत, वरिष्ठाचा जसा आदेश येईल, आम्हाला उद्धव साहेबाचा, आमच्यामध्ये एकच आदेश असतो तो मातोश्रीचा. आणि मातोश्रीचा आदेश आल्यानंतर महाविकास आघाडी असेल किंवा येणारा कोणता दुसरा पक्ष असेल, जो मातोश्रीचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही येणाऱ्या इथल्या निवडणुकीला समोर जाणार आहोत. शेवटी जर आम्हाला मातोश्रीनं आदर दिला तर, आदेश दिला तर या कंधार तालुक्यातल्या 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समित्या शिवसेना लढवणार आहे.
धन्यवाद.